हो क्या है कारण तेरे मन की खुशी का, बोल दे रे बता दे वो कौन है। राम मारा शंभू mahara shyam मारा मोहन पूरा रखता है।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण व्ही एन ॲप्लिकेशनचा यूज करून बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला, तर सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायची. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटून जाईल. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच मित्रांनो तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन्स प्रोव्हाइड करत असतो, तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर तुमचा जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला व्ही एन ॲप्लिकेशनची गरज आहे. व्ही एन ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन अगदी सोप्या पद्धतीमध्ये इन्स्टॉल करून घेऊ शकता. व्ही एन इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. व्ही एन ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. आता तुम्हाला सिंपल जे काय वर you you R प्रोजेक्टचं नाव दिसतं, ह्या नावाच्या बाजूला तुम्हाला एक स्कॅनर बघायला भेटत आहे. ह्या स्कॅनरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो स्कॅनरवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला आता वरी जे काय व्ही एन कोडचं नाव दिसतंय त्याच्या साईडला तुम्हाला एक गॅलरीचं ऑप्शन बघायला भेटत आहे. या गॅलरीवरती क्लिक करायचं आहे आणि मी जो काही तुम्हाला व्ही एन कोडचा जो काही इमेज दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्ही एन कोडचा इमेज ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्यासमोर एक जे टेम्पलेट येऊन जाईल. तर त्याखाली जे काही तुम्हाला यूज टेम्पलेटचं ऑप्शन बघायला भेटतंय ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ह्या जो इथं तुम्हाला फोटो एक तुमचा कुठलाही एक फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथे एक फोटो ॲड करतो आणि तुम्हाला इथे रिप्लेसचं ऑप्शन बघायला भेटणार आहे. तुम्ही इथे रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर रिप्लेसवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खाली नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो काही व्हिडिओ आहे तुमच्यासमोर शो होत आहे. अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे पूर्णपणे भरून रेडी झालेला आहे. हा फोटो तुम्हाला जर पूर्णपणे ॲडजस्ट करून घ्यायचा असले तर तुम्ही फोटोवरती क्लिक करून क्रॉपवरती क्लिक करून तुमचा फोटो तुम्ही ॲडजस्ट पण करून घेऊ शकता. तर मित्रांनो मी असं ठेवणार आहे. आता तुम्हाला ह्याला सिम्पल डायरेक्ट वरी जे काही शेअरचं ऑप्शन दिसतं ह्या शेअरवरती क्लिक करून हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. प्रोजेक्ट शंभर टक्के इम्पोर्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला डनवरती क्लिक करून आता इथून बॅक यायचं आहे. आता तुम्हाला सिम्पली व्ही एनच्याच प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. आता हे जे काय खाली प्लसचं ऑप्शन दिसतं ह्या प्लसवरती क्लिक करायचे. प्लसवरती क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला इथे न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन बघा भेटत आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचे आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन आता जो काय आपण व्हिडिओ इम्पोर्ट केला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट केलेला व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता हा जो काही समोरचा जो काही ब्लॅक पार्ट आहे ह्याचा जो काही व्ही एनचा जो काही लोगो आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता हा जो काही गॅलरीचा ऑप्शन बघायला भेटते ह्या गॅलरीवरती क्लिक करून घ्यायचं आणि फोटो आणि व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन मी जो काही सॉंगचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. सॉंगचा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तर सॉंगच्या व्हिडिओवरती क्लिक करून खाली जे काही तुम्हाला ऑप्शन दिसेल इकडे तुम्हाला साईडला येऊन जायचे. साईडला आल्याच्या नंतर तुम्ही एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचे. आता मित्रांनो ह्याचा जो काय ऑडिओ आहे तो तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल आणि हा जो काही व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो आपला जो काय स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही इथे प्ले करून पण बघू शकता. आणि हा स्टेटस तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काही शेअरचं ऑप्शन बघायला भेटते ह्या शेअरवरती क्लिक करून घ्यायचे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये कसं व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.